छत्री निजामपूर नावाला गोपीनाथ पडळकरांचा आक्षेप. स्वराज्याच्या राजधानीत निजामाच्या खुणा कशाला, रायगडवाडी असं नामकरण करण्याची मागणी. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड ज्या ग्रामपंचायतीत येते त्या ग्रामपंचायतीचं नाव छत्री निजामपूर असं आहे. या नावाला गोपीचंद पडळकर यांनी आक्षेप घेतलाय. स्वराज्याच्या राजधानी जिथं आहे त्या ग्रामपंचायतीचं नाव बदलून छत्री निजामपूर ऐवजी रायगडवाडी करावं अशी मागणी पडळकर यांनी केली. निजामाच्या खुणा इथं कशा काय आल्या असा सवाल करत आदिलशाह निजामाच्या खुणा पुसल्या पाहिजेत अशी भूमिका त्यांनी मांडली. छत्री निजामपूरचं नाव बदलून ते रायगडवाडी करावं अशी मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
जेव्हा इथं आलो रायगडला तर मी जवळपास 3-3.5 तास सगळ्या विषयावरती चर्चा केली, तर अत्यंत दुर्दैवी बाब माझ्या निदर्शनास आली. रायगड किल्ला अखंड हिंदुस्थानातील लोकांचं जे ऊर्जा केंद्र आहे, छत्रपती शिवाजी महाराज अनेक वर्ष इथं वास्तव्याला होते, त्यांचं राजधानीचं हे ठिकाण आहे. आणि अशा रायगड किल्ल्याचा जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीचं नाव छत्र निजामपूर आहे. म्हणजे रायगडवाडी हे एक महसूल गाव आहे, वाघिरे हे एक महसूल गाव आहे आणि हे निजामपूर, 3 महसुली गावं आहेत. आणि छोट्या छोट्या हिरकणवाडीसारख्या, टकमकवाडीसारख्या जवळपास 12 वाड्या छोट्या मोठ्या या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आहेत. तर सरकारकडं माझी पहिली मागणी अशी आहे की तात्काळ हे निजामपूर ग्रामपंचायत, हे निजामाच्या खुणा इथं कशा काय आल्या? आदिलशहाच्या, निजामाच्या, औरंगजेबाच्या, अफजल्याच्या किंवा अन्य काही मोघल असतील त्यांच्या ज्या खुणा आहेत त्या पुसल्या पाहिजेत. आणि रायगड ही आमची राजधानीच जर निजामपूर ग्रामपंचायतच्या अंतर्गत असेल तर हे आम्हाला मान्य नाही आहे. रायगडवाडी हे ग्रामपंचायतचं नाव असलं पाहिजे आणि सर्व ग्रामपंचायतीचे कार्यालय हे रायगडवाडीत असली पाहिजेत, ही मागणी आमची सरकारकडं आहे. आणि तशा पद्धतीनं मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडं छत्र निजामपूर या ग्रामपंचायतचं नाव बदलून ते रायगडवाडी करावं अशी मागणी करणार आहे.